नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मुंबई काँग्रेसचे वरिष्ठ सचिव तथा मातंग समाजाचे नेते विकास तांबे यांचा वाढदिवस गोवंडी बैगनवाडी प्लॉट नंबर अठरा येथील गणेश मंदिर प्रांगणात केक कापून साजरा करण्यात आला. या प्रसंगी इंडियन ऑइलचे retire manager K T Yadav, advocate Ram Chavan, उद्योगपती संजय पवार, दिलीप कसबे, अशोक खिलारे, सुचित लोखंडे, तुषार खिलारे, विवेक तांबे, A P J Abdul Kalam international स्कूलचे मालक अंतेश गवळी सर, अनिल पटेल, सुरेश साळवे, गुलाब साठे, कल्याण साठे, बाळासाहेब कसबे, अनिल पांचगे, दादाराव पारवे, नानाभाऊ पाटोळे, राजू कांबळे, रवी चांदणे, विक्रांत चव्हाण आदी मान्यवरांसह काँग्रेस पदाधिकारी विकास तांबे यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. पाहूया याचीच काही क्षणचित्रे.
सोनालीजी, आपणास विनंती आहे, स्टेजवर यायचंय. चला, सगळ्यांच्या टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Sahib, happy birthday to you. La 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 la.
आणि हा संपूर्ण
बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है जिससे ये नजर रुक जाए, बेमिसाल वो कहलाए, आज जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
आजच्या शुभप्रसंगी विकास तांबे साहेबांचा वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व मातंग समाजाचे कार्यकर्ते व साठेनगरमधून आम्ही सर्व मोठ्या संख्येने तांबे साहेबांना शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला इथं जमलेलो आहोत. तांबे साहेबांना एवढीच आम्ही देवाकडे प्रार्थना करतो की तांबे साहेबाला उर्वरित आयुष्यात देवाने चांगलं आरोग्य, धनसंपदा आणि त्यांना चांगल्या पद्धतीने आशीर्वाद देवो.
आज आम्ही सर्व मातंग समाजाचे सर्व नेते जमलेले आहोत. आज तांबे विकास तांबे साहेबांचा वाढदिवस आहे. आम्ही वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्व जमलेले आहे. विकास तांबे साहेबांचं आपल्या महा शाहू महाराज फाउंडेशनच्या वतीने सुद्धा त्यांचं खूप मोठं महाराष्ट्रामध्ये काम चालू आहे आणि आम्ही भविष्यात त्यांच्याकडून समाजासाठी खूप मोठं त्यांचं योगदान राहणार आहे. आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा पण करतो आणि त्यांना आमच्या वाढ माझ्या शाळेच्या वतीने, माझ्या संस्थेच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आज सात ऑक्टोबर सकल मातंग समाजाचे राज्य समन्वयक, मातंग समाजाचे ढाण्यावाग, गोरगरीब विद्यार्थ्याला शाहू महाराज फाउंडेशनच्या वतीने शिक्षणा शिक्षणासाठी साहित्य वाटप असेल, त्यांच्या फीमध्ये सवलती असेल, सामाजिक प्रश्नाची जाण असणारा हा आमचा नेता आज सात ऑक्टोबर विकास तांबे साहेबाचा वाढदिवस आहे.
तांबे साहेबांचा वाढदिवस आहे.
मी ॲडव्होकेट राम चव्हाण, राष्ट्रीय बहुजन आघाडीचा प्रदेशाध्यक्ष तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट महाराष्ट्र प्रदेश सचिव म्हणून आमचे नेते, आमचे जवळचे मित्र, आमचे फॅमिली मेंबर आणि येणारे मातंग समाजाचे आमदार यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना चांगलं आरोग्य लाभो, त्यांना येणाऱ्या काळामध्ये ते कुठल्याही राजकीय पक्षात असतील तर एक मातंग समाजाला डेअरिंग डेसिंगबाज असा आमदार मिळणार एवढी मी अपेक्षा त्यांच्या वाढदिवसा दिवशी मी त्यांच्याकडून करतो. आणि आई तुळजाभवानीच्या चरणी मी प्रार्थना करतो की आमच्या साहेबाला दीर्घायुष्य लाभो आणि वाढदिवसाच्या त्यांना अनंत अनंत शुभेच्छा. जय लहू.
आज विकास तांबे साहेबांचा वाढदिवस मोठ्या उत्साहानं त्यांचे मित्रमंडळ, गावाले, इथं राहणारे रहिवासी आणि काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. ते सर्व सांगतं की बाबा भरभरून आशीर्वाद विकास तांबे साहेबांना मिळतात. त्यांच्या पाठीशी मातंग समाजच नाही आहे तर मुंबईतले भरपूर कार्यकर्ते येऊन गेले, त्याने आपले आशीर्वाद दिले. विकास तांबे हे उभरतं नेतृत्व मुंबईमध्ये उदयास येत आहे. त्यांचा मोठा सहवास not only Mumbai शहर बट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. बर्थडेच्या दिवशी आम्ही सगळे मोठे मोठे पुढारी लोक इथे बसलेले आहे, ते जमा झालं. त्यांच्या वतीने मी तांबे साहेबांना अनंत शुभेच्छा देतो आणि येणारा प्रत्येक वाढदिवस त्यांचा असाच आनंद जावा आणि परमेश्वर त्यांना शक्ती देवो सगळ्यांना मदत करण्याची.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.